श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असा एक चमत्कारिक उपाय पाहणार आहोत, जो उपाय तुम्ही जर तुमच्या दैनंदिन जीवनात योग्य त्याचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल व घरात लक्ष्मी तुमच्या अखंड नांदेल व ती पैसा खेचून आणेल. ती वस्तू कोणती आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तसं जर पाहिलं तर या जीवसृष्टीत अशा अनेक वस्तू आहेत ज्या लक्ष्मी मातेला आकर्षित करतात. त्या लक्ष्मी प्रधान आहेत. त्या वस्तूंचा जर आपण योग्य वापर केला तर माता लक्ष्मी आपल्याला घरात प्रवेश करते व ती सातत्याने वाढत जाते व तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मित्रांनो, आज त्या वस्तूबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ही वस्तू मुख्यतः लक्ष्मी प्रधान आहे. तिचा जर आपण योग्य रीतीने वापर केला तर ती वस्तू कुंडलीतील आपला शुक्रग्रह मजबूत करते. शुक्रग्रह हा सामान्यतः माणसाच्या संपत्ती, ऐश्वर, धन, पैसा या गोष्टींचा कारक ग्रह आहे. कुंडलीतील शुक्रग्रह जर मजबूत असेल तर त्या व्यक्तीकडे पैसा हा आकर्षित होतोच. मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असाल, तुम्ही कुठल्याही प्रकारचा कामधंदा करत असाल तर त्या क्षेत्रातून तुम्हाला पैसा प्राप्त होऊ लागतो. त्या वस्तूचा वापर कसा करावा? मित्रांनो, बहुतांश श्रीमंत लोकांच्या घरांमध्ये हा उपाय केला जातो. त्यामुळेच काय की श्रीमंत लोकांच्या घरातील लक्ष्मी ही वाढतच राहते. त्यांना पैशाची कधीच कमतरता भासत नाही. त्यांच्यावर कितीही मोठे संकट येऊ दे, त्यांचा उद्योगधंदा कितीही कधीही कितीही तोट्यामध्ये जरी गेला तरी हे श्रीमंत लोक या गोष्टीतून लवकर बाहेर पडून उभारी घेतात. कदाचित या वस्तूचा वापर केल्यामुळेच ते लोक त्यातून बाहेर पडतात. मित्रांनो, ही वस्तू आपण किचनमध्ये ठेवू शकतो, तसेच आपल्या कॅश बॉक्समध्ये, कपाटामध्ये सोनं ठेवतो, पैशाचे बंडल ठेवतो, या ठिकाणी हे ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय करावाच व ज्यांना शक्य नाही त्यांना प्रभावशाली व साधे सर्व उपाय आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण ह्या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव हवा, तर व्हिडिओला एक लाईक व कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुरुवात करूया चांदीच्या डबीपासून. अगदी थोड्या पैशात मिळणारी म्हणजे छोटीशी डबी जरी असेल तरी नक्कीच चांदीची डबी विकत घ्या. आता सर्वांना प्रश्न पडेल की चांदीची डबीच का? तर मित्रांनो, याचं खरं कारण म्हणजे चांदी ही शुक्र ग्रहाशी जोडली गेली आहे. चांदी हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करते, त्यामुळे आपला शुक्र ग्रह बलवान होतो.
या चांदीच्या डबीमध्ये पाच मगजबिया घेऊन त्या मगजबिया त्या डबीमध्ये ठेवा व ती चांदीची डबी आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये तिची पूजा करून म्हणजेच हळद कुंकू अक्षता वाहून बांधून ठेवावी. ही मगजबी आहे ती आपल्याला आपल्याजवळील किराणा दुकानांमध्ये सहज मिळून जाते. मित्रांनो, या उपायामुळे मगजबीमुळे शुक्रग्रह मजबूत होतो व आपल्याला धनाची कधी पैशाची कधीच कमतरता भासत नाही. सातत्याने पैसा वाढत जातो, पैशाचा ओघ कधीच कमी होत नाही या उपायाने. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा, अनुभवसिद्ध उपाय आहे आहे हा. आता प्रश्न असा पडतो मित्रांनो की ज्यांना चांदीची डबी घेण्याइतपती पैसे नसतात त्यांनी काय करावे? तर त्यांनी एक साधा उपाय करावा. लाल रंगाची नोट असते, जसे की वीस रुपयाची नोट ही लाल रंगाची असते, ती घ्यावी व तिच्यामध्ये त्या पाच मगजबिया ठेवाव्या व त्या नोटेला पूर्ण गुंडाळून त्या भोवतीने लाल रंगाचा धागा बांधावा व हळदी कुंकू वाहून एका लाल रंगाच्या कापडामध्ये तिला बांधून ठेवावे व तिची धूप लावून ओवाळून आपण जिथे कॅश बॉक्स ठेवतो, कपाटात पैशाचे बंडल ठेवतो तिथेही ठेवावी. मग चमत्कार बघा काय घडतं ते. या उपायानेही लक्ष्मी माता आकर्षित होते व पैसा खेचला जातो. तसेच किचनमध्ये आपल्याला स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपण मगजबिया या एका काचेच्या बरणीमध्ये जर ठेवल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा सर्व निघून जाते व त्याने सकारात्मकता घरामध्ये पसरून आपल्या घरातील वातावरण चांगले राहते व माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आकर्षित होते व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहतो. आज आपण पाहूयात की पैसे कोणत्या हाताने द्यावेत व कोणत्या हाताने घ्यावेत. मित्रांनो, पैसे घेताना नेहमी या हातानेच घ्या, यांनी आपल्या हातामध्ये पैसा नेहमीच राहील व त्याची सातत्याने वाढ होत राहील. सगळ्यांना नेहमीच वाटते की आपल्याजवळ नेहमीच पैसे असावे. प्रत्येक माणसाची हीच इच्छा असते की त्याच्याजवळ भरपूर पैसा असावा, आपण श्रीमंत असावे, आपल्याला कुठल्याही प्रकारची धनाची कमतरता नसावी. त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीच्या नियमांचे पालन करता का? ते नियम कोणते आहेत ते पाहूयात. नंबर एक, रोज सकाळी जर आपल्याला पैशाची देवाणघेवाण करावी लागली तर कधीही सकाळी आपण ज्यावेळी दुसऱ्यांना पैसे द्यायचे असतात त्यावेळी कॉईन असतात, जसे की एक रुपयाचा, दोन रुपयाचा, तीन रुपयाचा, तो कधीही कोणाला देऊ नका. त्यामुळे पैशाची कमतरता भासू लागते. नंबर दोन, तुमच्या खिशामध्ये एखादा एखादा तरी कॉईन नेहमी ठेवा. त्यामुळे त्या कॉईनमुळे पैसा आकर्षित होऊ लागतो व पैसा हा पैशाला खेचतो व तो कॉईन खर्च करू नका. तो तसाच दिवसभर तुमच्या खिशामध्ये राहू दे. त्यामुळे काय होईल तर तुमचा अनावश्यक खर्च टळेल व तुमच्या पैशामध्ये वाढ होईल.
मित्रांनो, असे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील व तुम कुटुंबावरही राहील व तुमच्याकडे पैशाचा ओघ नेहमी चालू राहील. कधीही तुमच्या पैशाचा झरा आटणार नाही व पैशामध्ये सात वाढ होत राहील. हे उपाय नक्की करून पहा.